मी तृप्ती कदम, Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
आज जत तालुक्यातल्या 29 गावांच्यासाठी बैठक झाली. या 29 गावातली MGPकडून एकत्रितरित्या 8 गाव, 11 गावांना बिरनाळ तलाव आणि 18 गावांना सनमडी तलाव असा जो त्यांनी हे तयार केलं होतं, त्याचे टेंडरही झालं होतं. पण आज सगळ्याच गावातल्या, त्या 29 गावातल्या सरपंच आणि ग्रामसेवक यांना घेऊन सगळी बैठक केली. त्यात प्रामुख्यानं प्राधिकरणाचे सगळे जिल्ह्याचे अधिकारी, त्याचबरोबर प्रांत अधिकारी, पंचायत समितीचे BDO, TPO सगळेच या ठिकाणी हजर होते. आणि मग त्या आजच्या 29 गावांच्या संदर्भातला जो काही विषय किती दिवस पेंडिंग होता, तो प्रत्येक गावातल्या लोकांना सोर्स फायनल नव्हता किंवा त्या गावांना लागणाऱ्या पाण्याची कॅपॅसिटी त्या तलावात नव्हती, असं एकत्रित त्यांच्या आज. आणि सगळ्यात मेन महत्त्वाचं, या योजनेसाठी खरं तर पहिल्या प्रत्येक ग्रामपंचायती संमती गरजेची होती, त्याचा ठराव गरजेचा होता, तो कुठेही घेण्यात आलेला नव्हता. आज ही बैठक घेतली की त्या सरपंचांच्या आणि ग्रामसेवकांच्या त्यांचं काय म्हणणं घेऊन, त्यांचं मत विचारात घेऊन आज ही योजना प्रत्येकाला एकत्रितरित्या जे काही सोर्स आहेत त्या सोर्समध्ये आज वेगवेगळ्या योजना या ठिकाणी करायच्यासाठी सगळ्याच ग्रामपंचायतीने आज संमती दिलेली आहे. आणि त्याप्रमाणे येणाऱ्या काळात ह्या 29 गावांचा पिण्याच्या पाण्याचा कायमस्वरूपी या ठिकाणी प्रश्न संपेल.